ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु machindranath महाराज को आदेश, gorakhnath बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओचा थंबनेल पाहिल्यानंतर तुम्हाला कळालं असेल की आजचा जो विषय आहे हा अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलनशील विषय, ज्याला आपण म्हणूयात की पुरातन काळापासून चालत आलेला विषय किंवा दैनंदिन जीवन जगत असताना जो खऱ्या अर्थी समस्येला सामोरं जाणारा वर्ग आहे त्या लोकांसाठी असणारा महत्त्वाचा विषय आहे. पहा, जसे देव आहे तसे दानव दैत्य सुद्धा आहेत, निगेटिव्ह एनर्जी आहे तशी पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा आहे, जशा चांगल्या गोष्टी आहेत तशा वाईट गोष्टी सुद्धा आहेत. त्याच अनुषंगाने जशा चांगल्या विद्या असतात तशा वाईट विद्या सुद्धा असतात. बरं, वाईट विद्या म्हणजे काय? वाईट विद्या म्हणजे आपण एखाद्याचं अहित करण्यासाठी वापरली गेलेली तंत्रशक्ती, आपण याला वाईट विद्या म्हणतो. अनेक प्रांतामध्ये अनेक भागामध्ये याचे नाव त्या त्या प्रांतानुसार हे वेगवेगळे आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये विचार केला तर आपण त्याला काळी जादू म्हणतो, कोणी त्याला करणी बाधा म्हणतात, कोणी बाहेर वाचा म्हणतात, कोणी बाहेरचं केलेलं काही असेल असे म्हणतात. थोडक्यामध्ये षटकर्मामध्ये जे केलेले कर्म असते ज्याला मारणविधी असे म्हणतात, त्यातील जे कर्म किंवा त्याचीच एक शाखा ही करणी या नावाने सुद्धा ओळखली जाते. बरं, या तंत्रामध्ये ज्याला आपण करणी म्हणूया किंवा काळी जादू म्हणूया, याच्यामध्ये अनेक पद्धतीने काही शाखा येतात. मग कोणी एखाद्या व्यक्तीवरती करू शकतो, एखाद्या जागेवरती करू शकतो, एखाद्या व्यक्तीच्या संपूर्ण घरादारावरती सुद्धा करू शकतो. थोडक्यात काय, एखाद्याची पूर्णपणे प्रगती रोखणे यालाच आपण करणी करण्यास सुद्धा म्हणतो. करणी करणे म्हणजे काय, तर ह्याचा कुठेतरी सर्वप्रथम हा असर होतो तो आपल्या बुद्धीवरती. म्हणजे अमुक एखाद्या व्यक्तीने अमुक एखाद्या व्यक्तीवरती जर करणी प्रयोग केला तर सर्वप्रथम त्याचा आघात जो होतो तो बुद्धीवरती होतो. बुद्धी अधिक खुंटीत केली जाते, केलीत केली जाते. त्या व्यक्तिरेखेची विचार करायची ताकद, त्याची क्षमता ही पूर्णपणे कुठेतरी आवळली जाते. मग याच्या माध्यमातून काय व्हायला सुरुवात होते, एक तर त्या व्यक्तीचं मन नीट लागत नाही, मनामध्ये डिप्रेशनच्या भावना कायम सतत रूपी त्याला सतवतात, एखादा निर्णय घेण्याची क्षमता त्या व्यक्तीमध्ये उरत नाही, जो निर्णय घेईल त्याच्यामध्ये फसवणूक व्हायला सुरुवात होते किंवा चुकीच्या जागी जाणे, चुकीच्या जागी जाऊन चुकीचे निर्णय घेणे अशा पद्धतीचे प्रकारे प्राथमिक पायरीमध्ये व्हायला सुरुवात होतात. मग याच्यानंतर सुरुवात होते घरामध्ये वाद होण्यासाठी. घरामध्ये क्लॅशेस वाढतात, तकतकी वाढतात, पती पत्नींचे सामंजस्याची भूमिका खुंटीत होते, पती पत्नीमध्ये मुलांमध्ये वाद व्हायला सुरुवात होतात, आर्थिक स्थिती याच्यातनं बिघडते, जे पैशाची देवाणघेवाण असेल ती कुठेतरी खुंटीत होते, पैसा विनाकारण नको त्या ठिकाणी अडकला जातो, ज्या व्यक्तीकडनं पैसा येणार तो येण्यासाठी अडचणी निर्माण होतात, घरामध्ये पैसा टिकत नाही. याच्याही पुढे जाऊन मग कुठेतरी मानसिकता ही बिघडत जाऊन शारीरिक व्याधी उत्पन्न होतात, व्यसनाच्या आहारी जाणे अशा गोष्टी व्हायला सुरुवात होतात, चुकीच्या घटनेमध्ये ॲक्सिडेंट होण्याचे योग याच्यामध्ये उत्पन्न होतात, एक प्रकारची सतत भीती वाटणे किंवा नको त्या लोकांच्या संगतीमध्ये येणे, चुकीचे आरोप त्याच्यावरती लागले जातात. थोडक्यात काय तर घरादाराची त्या व्यक्तीची प्रगती कुंठित केल्या जाते, त्याला आपण म्हणतो की याच्यावरती आपण करणी केलेली आहे किंवा या व्यक्तिरेखेवरती एखाद्या घरावरती ती काळी जादू झालेली आहे. आणि अशा लोकांचं जर तुम्ही घर पाहिलं, इव्हन ते घराचे फॅमिलीचे मेंबर पाहिले किंवा तो व्यक्ती जरी पाहिला तर ते व्यक्ती कुठेतरी आपल्याला तेजहीन झालेले दिसतात. म्हणजे त्यांच्यामध्ये कुठेतरी तेजाची अभाव किंवा ते तकतकी म्हणा, चेहऱ्यावरती रोषणाई म्हणा, ह्या लोकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसत नाही. इव्हन त्यांचं घर जरी आपण पाहिलं, एखाद्याच्या घरावरती करणी केलेली असेल किंवा अशी काय बाधा केलेली असेल तर अशा लोकांचे घर सुद्धा कुठेतरी अंधुक भेसूर स्वरूपाचे, ज्याला आपण म्हणा ना सत्वहीन असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
म्हणजे थोडक्यामध्ये त्या व्यक्तीला, त्याच्या परिवाराला पूर्णपणे पूर्ण क्षमतेने चुकीच्या तंत्राचा सहाय्य घेऊन त्या लोकांना अधोगतीला नेण्याचं कार्य करते ती करणी असते. बरं, खास करून किंवा प्रामुख्याने करणी करणारा व्यक्ती कोण असतो किंवा एक आपण टेंटेटिव्हली पाठीमागे वळून जर पाहिलं तर हा त्याच्या एकतर भावकीतला तर असतो, त्याच्या मित्रपरिवारातला तरी असतो, इव्हन त्याच्या धंद्यामध्ये जर कोणी कॉम्पिटिटर असेल तर असा व्यक्ती तरी असतो किंवा त्याच्याजवळ राहणारा शेजारी तरी असतो. म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, आपल्याच संपर्कामधले असलेलेच लोक करणी करणारे असतात. मग करणी का करतात? तर मित्रमंडळी अनेक पद्धतीचे आहेत. कुणाला एखाद्याची प्रगती बघवत नसेल किंवा भावकीचे वाद याच्यामध्ये असू शकतात, शेतीवरनं वाद याच्यावरनं असू शकतात, शेजारी शेजाऱ्यांची भांडणे याच्यामध्ये असू शकतात, धंद्यामध्ये उत्पन्न असलेले जे कॉम्पिटिशन आहे ते सुद्धा याच्यामध्ये असू शकते. थोडक्यात काय, जे करणी करणारा व्यक्ती असतो असे लोक हे विघ्न संतोषी असतात आणि या लोकांना चुकीच्या माध्यमातून एखाद्याला जर अडकवलं तर त्याची मजा बघण्यामध्ये जो आसुरी आनंद मिळत असतो ना, त्यामुळे हे लोक करणी करत असतात. कारण काय, त्यांना त्यांच्या डोळ्यापुढे त्याची त्याच्या परिवाराची झालेली जी वाताहत आहे ती त्यांना पाहायची असते. असे हे दैत्यरूपी लोक असतात. बरं, अशा या अघोरी किंवा तंत्रविद्येचा किंवा ज्याला आपण म्हणूया काळ्या जादूचा सामना आपण जर इतिहासामध्ये जर पाहिलं, गोस्वामी तुलसीदास महाराजांना सुद्धा, म्हणजे रामायण ज्या तुलसीदासांनी लिहिले त्यांना सुद्धा या प्रकारच्या ऊर्जेचा सामना करावा लागला होता. कारण अशाच तांत्रिक लोकांनी ह्या लोकांना तुलसीदास करत असलेला रामनाम, तुलसीदास रचत असलेले जे काही त्यांचे ग्रंथ भांडार हे त्यांना बघवत नव्हते. म्हणून ह्या लोकांनी काय केलेले होते, तांत्रिकांनी मिळून, एका नव्हे अनेक तांत्रिकांनी मिळून तुलसीदास म्हणजे गोस्वामींच्याच विरोधामध्ये तंत्रक्रिया केलेली होती, ज्याला आपण काळी जादू आत्ताच्या युगामध्ये म्हणतो. तर ही तांत्रिक विधी करून तुलसीदासांवरती सोडलेली होती आणि ज्यावेळेस त्यांचा अंग म्हणजे थोडक्यामध्ये हात, उजवा हात, उजवा पाय हा पूर्णपणे अधू झाला, त्यांना हात हलवता येत नव्हता. अचानकपणे रात्रीच्या प्रहरामध्ये तुलसीदासांना खूप वेदना जाणवू लागल्या, कोणी तर टोचन लावत आहे, टोचवत आहे, अशा पद्धतीच्या वेदना त्यांना जाणवू लागल्या. त्यावेळेस याच तुलसीदास म्हणजे गोस्वामी महाराजांनी प्रभू रामचंद्राच्याच भक्तांनी धावा कोणाचा केलेला आहे, प्रभू बजरंगबलीचा केला. या हनुमंताचा धावा करत असताना त्यांनी हनुमान बाहुक नावाचं जे स्तोत्र म्हणा किंवा कविता जी रचली, त्याच्यानंतर प्रभू साक्षात बजरंगबलीनेच ह्या ज्या लोक तंत्रविद्या करणार होते त्यांना मारलेला आहे, असं सुद्धा वर्णन आपल्याला पाहायला मिळते. नवे नवे याही पुढे जाऊन आद्यगुरु शंकराचार्य जे साक्षात शिवाचेच अवतार मानले जातात, म्हणजे शंकराचार्यांना सुद्धा अघोरीचा सामना हा करावा लागलेला होता. म्हणजे एकंदरपणे आम्ही यातनं काय बोध घेतो की जसं देव आहे, दानव आहेत, जसं चांगलं आहे, जशी वाईट आहे, त्याच अनुषंगाने चांगल्याबरोबर वाईट त्याच्या अपोजिट असणारे ऊर्जा किंवा निगेटिव्ह वेव्ज एनर्जी सुद्धा असतात बरं का. मग अचानकपणे प्रगतीच्या पथावर असलेलं घर किंवा एखाद्या माणसाचं चांगलं चालत असलेलं जर ते कुठेतरी विपरीत दिशेने चालायला लागलं, अधोगतीला सामना त्याला करावा लागायला लागला, तो व्यक्ती चुकीच्या मार्गावरती जायला लागला, त्यावेळेस लक्षात येतं की कुणीतरी बाहेरचा प्रयोग केलेला आहे. मग याच्यातनं लोक काय करतात, एकतर हे मुळामध्ये प्रथम ह्याच्यावर हेच ग्रासलेले असतात. मग ह्या ग्रासलेल्या अवस्थेमध्ये कोणी मग हे करणी बाधा करणारा काढत आहे का, कोणी आमच्यावर काय केलं आहे तो कोणी काढणारा व्यक्ती आहे का, अशा व्यक्तीच्या शोधामध्ये ते आपला वेळही वाया घालवतात. चांगला गुरु मिळाला, चांगला व्यक्ती मिळाला ठीक, अदरवाईज त्यांचा पैसाही वाया जातो, मानसिक अशांती प्राप्त झालेली असते ती तर आणखी त्याच्यामध्ये भर पडते, ती तर गोष्ट वेगळीच. मग असा व्यक्ती थकून हारून थोडक्यामध्ये सर्वस्व त्याचं काय असेल ते घालवून शेवटी दोष देतो त्याच्या नशिबाला, त्याच्या कर्माला आणि दोष देतो त्याच्या देवाला, म्हणतो देवाने माझं काय चांगले केलेलं आहे. परंतु देवाने त्याचं काय वाईट केलेलं आहे हा सुद्धा विचार त्याने करणं तितकंच महत्वाचं आहे. इव्हन त्यांनी देवासाठी काय केलेलं आहे हे सुद्धा विचार करणं तितकंच महत्वाचं आहे. बरं, अशा पीडित व्यक्तीला त्याच्या पुण्य कर्म संचिताने चांगल्या गुरुची गाठ पडली किंवा चांगल्या व्यक्तिरेखेकडे तो पोचला किंवा एखाद्या सिद्ध गुरूंकडे गेला तर गोष्ट निराळी, नाहीतर या तंत्रमंत्राच्या नावाखाली गल्ली गल्लीमध्ये आता भोंदूबाबा तर लुटायला बसलेलीच आहेत. असो, शेवटी ज्याची त्याची नेकीची भूमिका असते आणि या जगामध्ये काय आहे, ज्याला चमत्कार किंवा आपण ज्याला म्हणूयात ना चमत्कार तिथे नमस्कार करण्याची माणसाची प्राथमिक किंवा प्राथमिक भावना असतेच. त्यामुळे विना कष्ट घेता, जास्त वेळ वाया न जाता स्वतःचे चांगले कसे होईल अशी मानसिकता ही साहजिक आहे. नॅचरल भावना आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असतेच. बरं, त्या व्यक्तीच्या मागे जर देवपण असेल, देवाचं सत्व उभं असेल किंवा त्याचा गुरुचं पाठबळ त्याला चांगलं असेल तर तो व्यक्ती अशा संकटातनं मात करू शकेल, बाहेर पडू शकेल. परंतु सर्वांनाच देवपण प्राप्त होईल, देवाचं सत्व प्राप्त होईल किंवा या कलियुगामध्ये चांगला गुरु प्राप्त होईल याची शाश्वती आहे का? तर नाहीच्या स्वरूपामध्येच आहे. कारण आत्ताच्या दगादगीच्या जीवनामध्ये जर पाहिलं तर आपल्याला देवपण करण्यासाठी म्हणजे संसार चालवताना, संसाराचा गाडा चालवत असताना अख्खा दिवस देवाला देणं, देवदेव करत बसणं हे कोणालाही जवळपास 80% अबाव लोकांना शक्य नाहीये. बरं, या समस्येने काय एक व्यक्ती ग्रासलेला आहे का? गरीबही ग्रासलेला आहे, श्रीमंत व्यक्ती लोक सुद्धा या समस्येने ग्रासलेले आहेत, ग्रासले जातात. आणि आपलं ज्याला म्हणूयात ना एक आपलं मन स्वतःचा शत्रू असतो. त्यामुळे आपण सहजासहजी इतर लोकांवरती विश्वास ठेवताना 10 वेळा विचार करतो की माझा वेळ वाया जाणार नाही ना, माझा पैसा विनाकारण तर वाया जाणार नाही ना, समोर ज्याच्याकडे मी जात आहे तो योग्य तर असेल ना. असे थोडक्यामध्ये काय शत्रू प्रथम कोण होता अशा अवस्थेमध्ये तर ते आपलं मनच होतं. त्यामुळे या सर्व गोष्टींचे उत्तर तुम्हाला याच्या भागामध्ये मिळणार आहे. त्यामुळे भाग पूर्णपणे स्किप न करता पाहण्याचा प्रयत्न करा. अनेक जणांचे कॉल येतात, त्या कॉलमध्ये प्राप्त होणाऱ्या असेच म्हणणे असे लोकांचे की त्यांच्यावर कोणीतरी काही केलेलं आहे, खूप जुना प्रकार आहे किंवा त्यांची इतर गोष्टी झालेल्या, असे बरेचसे कॉल मला सुद्धा प्राप्त होतात. तर या संपूर्ण प्रश्नावरती मी आज एक प्रभावी साधना किंवा तोडगा देत आहे. जर तुम्हाला गुरूंची परीक्षा बघायची नसेल, कोणत्या बाबा बुवाकडे जायचं नसेल, पण तुमचा मात्र देवावरती जर विश्वास असेल ना तर निश्चितपणे तुम्ही साधना करू शकाल. आणि ही साधना जर तुम्ही भक्ती मार्गाने केली, विश्वास ठेवून केली तर निश्चितपणे त्याची प्रचिती सुद्धा तुम्हाला येईल. बरं, आता ही जी साधना सांगणार आहे ती साधना करण्यासाठी खास करून तुम्ही जो व्यक्ती काही साधना करेल तो सक्षम असणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला कोणतं व्यंग असेल किंवा इतर कोणत्याही कारणास्तव शारीरिक दृष्टिकोनातून जर साधना तुम्ही करू शकत नसाल तर तुमच्या घरामध्ये असा कोणी व्यक्तिरेखा असेल जो ही साधना करू शकेल त्या व्यक्तिरेखेला या साधनेसाठी बसवा. हे साधना संपूर्णपणे सात्विक असणार आहे, सात्विक देवतेची असणार आहे, जे तुम्हाला स्वतःच्या घरामध्ये स्वतःच करायचे आहे. ही साधना करण्यासाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाहीये. जी साधना एका रात्रीमध्ये सिद्ध होणारी आहे आणि या साधनेची प्रखरता एवढी पॉवरफुल आहे, तुमच्यावरती कोणताही प्रकार केलेला असेल, जो काळी जादू असेल, करणी असेल किंवा कोणतीही वाईट विद्या किंवा कोणत्याही प्रकरणातून गेलेला कोणताही प्रकार असेल, त्या प्रकाराचं, त्या बंधनाचं याच्यातनं तर निश्चितपणे निर्मूलन तर होईलच. हा निश्चितपणे तो प्रकार बंधन तर तोडून टाकेलच. इव्हन ज्या लोकांनीही तुमच्यावरती काही गोष्टी केलेल्या असेल त्याच्यावरती ती पलटी करून त्या लोकांवरती तो प्रकार पाडून टाकेल. एवढी प्रखर आणि ज्वलंत ही साधना मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे ना तुम्हाला कोणता मोठा तामझाम करावा लागणार आहे, ना अनेक दिवस या साधनेसाठी तुम्हाला एका जागी बसावं लागणार आहे. एका रात्रीमध्ये सिद्ध होणारी सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीची साधना आहे. फक्त तुमची बसण्याची स्टॅबिलिटी, कॅपेबिलिटी हवी एवढं मात्र निश्चितता ठेवावी. तर आता जास्त वेळ तुमचा न घेता मी सांगेल ही साधना कोणती आहे. तर ही साधना आहे प्रभू श्री हनुमंत महाराजांची बजरंग बाण नामक, म्हणजे बजरंग बली देवतेची बजरंग बाण नावाची ही साधना आहे. जे बजरंग बली सप्तचिरंजीवींमध्ये चिरंजीव असलेले, सर्व वीरांचे वीर, सर्व सत्पुरुषांचे, साधूंचे, संन्यासांचे, भक्तांचे रक्षण करणारे दैवत, जे महाकालीच्या सेनेमध्ये सर्वात पुढे चालणारे वीर, जे आपल्या navnath पंथामध्ये सुद्धा नाथ संप्रदायामध्ये सुद्धा बंकनाथ या नावाने प्रसिद्ध असलेले, जे परम जे मनाच्या वेगाने उडणारे, जे अतुलित बलधामा, जे अजय, जे दुष्टांचा राक्षसांचा अशा वाईट अनिष्ट शक्तींचा संहार करणारे, तामसी शक्तींचा नाश करून त्याच्या भक्तांना अभय प्रदान करणारे असे बजरंगबली महाराजांची साधना आहे. म्हणून तर बजरंगबलींना संकटमोचन असे सुद्धा म्हणतात. शेवटी समजून घ्या, बजरंगबली महाराज किंवा navnath महाराज हे रक्षणकर्ते देवता आहेत. हे सनातन धर्माचे, आपले हिंदू धर्माचे रक्षण करणारे देवता आहेत. म्हणजे संकटाला धावून जाणारे, भक्तांचे विघ्न अरिष्ट नाहीसे करणारे देवता हे बजरंगबली आहेत. प्रभू श्रीकृष्णाने सुद्धा बजरंगबलीची सहाय्यता घेतलेली होती साक्षात भगवंत असून सुद्धा. याच्यावरून आपल्याला महाभारतामध्ये पाहायला मिळते. रामायणामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्रांना बजरंगबलीने किती पद्धतीने आणि किती ठिकाणी मदत केलेली आहे हे सुद्धा आपल्याला रामायणामध्ये पाहायला मिळते. navnath संप्रदायामध्ये सुद्धा बजरंगबलीची किमिया किंवा बजरंगबलीचे जे वरदान नाथ संप्रदायाला आहे, इव्हन मत्स्येंद्रनाथ महाराजांनी 5व्या अध्यायामध्ये सुद्धा बजरंगबलीला धारण केलेला जो उल्लेख येतो याचं सुद्धा वर्णन आपल्याला navnath भक्तिसारमध्ये सापडते. थोडक्यात काय आहे, जे शिवाचे अंश आहे, जे परम सात्विक आहे आणि रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर आहेत असे रामभक्त हनुमानाची साधना आहे. पहा, कोणताही पाठ असेल, स्तोत्र असेल किंवा कवच असेल, आपल्याला एक टेंटेटिव्हली माहिती आहे की याचं पठण किंवा ते सिद्ध करण्यासाठी 108 हा संख्या किंवा हा अंक खूप महत्वाचा आहे. तेव्हा ते कुठेतरी सिद्ध होते आणि त्याच्यानंतर त्याची इफेक्ट आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतात. पण काही पाठ, अनुष्ठान किंवा कवच हे असे असतात, ते विशिष्ट मंत्र उच्चाराने सिद्ध करावे लागतात. त्यांना सिद्ध करण्याचा विधी, त्याच्या सिद्ध करण्यासाठी लागणारं पूजेचं साहित्य हे सुद्धा वेगळे असते. त्याचे सिद्ध करण्याचे नियम सुद्धा वेगळे असतात, जे गुरूंच्या निदर्शनाखाली, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या असलेला अनुभव प्राप्त व्यक्तिरेखेकडूनच आपल्याला ते खऱ्या अर्थी पुढे जाऊन करावे लागतात. त्यामुळे गुरु शिष्य प्रणाली किंवा गुरु शिष्य परंपरा ही नाथ संप्रदायामध्ये आधी अग्रस्थानी आहे. कारण कोणतीही साधना असेल किंवा आध्यात्मिक मार्ग असेल तिथे गुरुस्थानाला खूप अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणून तर देवता सुद्धा गुरु तत्वाला हे धारण करत आहेत. जशी मी यापूर्वी तुम्हाला शाबरी कवच बद्दल माहिती दिली, त्याच्यानंतर मी शाबरी कवच दीक्षा अनेक व्यक्तिरेखांना दिली. त्या सर्वांना माहिती आहे की माझी दीक्षा देण्याची पद्धत म्हणा किंवा शिकवण्याची पद्धत, खास करून शाबरी कवचच्या बाबतीमध्ये बोलताय, ही कोणत्या आणि कशा स्वरूपाची होती, त्याच्यामध्ये त्यांना काय प्राप्त झालेले आहे, स्वतःसाठी, स्वतःतल्या घरातल्या लोकांचं रक्षण कसं करायचं, या गोष्टी यामध्ये मी सांगितल्या गेलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने बजरंगबाणचा सिद्ध प्रयोग कसा असतो, त्याचा गुप्तविधी काय असतो, तो कोणत्या गुप्तविधीने केला जातो, त्याची विशिष्ट पद्धती संकल्प हा कसा केला जातो आणि त्याची शुद्ध करण्याची पठन पद्धती कोणती आहे, ह्या सर्व गोष्टींचा उजाळा, या सर्व गोष्टींचं शिकवण हे खऱ्या अर्थी जर पाहिलं तर गुरुनी एका शिष्याला देण्याची ही प्रणाली आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आता बजरंगबाणची दीक्षा ही द्यायला सुरुवात करणार आहे. बऱ्याचशा गोष्टी कोणत्याही साधनेमध्ये असतील आणि खास करून अशा साधनेमध्ये जे तंत्र प्रभावाचे रिगार्डिंग असतील किंवा तंत्रविद्येच्या संबंधातील असतील, त्या साधनेतले असलेले काही गुप्तविधी असतात किंवा काही गुप्त रहस्य असतात, ते इनडायरेक्टली असे सार्वजनिक करता येत नाही किंवा ते करूही नाही. कारण काय आहे, शेवटी गुरु आणि शिष्य या तत्वाला, या प्रणालीलाही महत्व त्यासाठी प्राप्त आहे. बजरंगबाणच्या बाबतीमध्ये जर पाठ केला तर आपल्याला मार्केटमध्ये पुस्तक सुद्धा मिळेल बजरंगबाणचे, इव्हन युट्यूबवरती तुम्हाला व्हिडिओ सुद्धा प्राप्त होतील. त्याच्यामध्ये तुम्हाला संकल्प करा, साध्या पद्धतीने बजरंगबाणचं वाचन करा, पठण करा, असे सांगणारे व्हिडिओ मिळतील. कोणी म्हणेल बजरंगबाणचा पाठही करू नये, त्याच्यामध्ये शपथ घातलेली आहे रामाची, तर हा पाठ करू नका. पण एक समजून घ्या, कुठेतरी आपण म्हणू ना, हे समाजामध्ये जे नरपिशाच फिरत आहेत ह्याच लोकांची एक किमिया आहे रचलेली की नाथ संप्रदाय असेल किंवा बजरंगबली देवता असेल, असे जे सात्विक देवता आहेत किंवा ज्याला आपण म्हणू ना रक्षण करते देवता आहेत, यांच्यापासून लोकांना जास्तीत जास्त लांब ठेवायचं कुणाचा? ह्या दुष्ट शक्ती असलेल्या लोकांचा किंवा जे प्रेताचे उपासक असतात किंवा जे करणी बाधा करणारे लोक असतात, तर ह्यांना माहिती आहे की असे जे देवता आहेत navnath सारखे किंवा बजरंगबली सारखे, ह्या देवतांपुढे ह्या लोकांचं काही चालू शकत नाही. सामान्य जनांना ह्या लोकांपर्यंत जे त्याचे उपासक असतील, कुणाचे बजरंगबलीचे असेल, नाथ संप्रदायाचे असेल, त्यांच्यापर्यंत मुद्दाहून पोहोचू देत नसतात. आणि बजरंगबाणसारखी ताकद किंवा बजरंगबाणसारखं जे कवच आहे तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावरती केलेलं कोणत्याही पद्धतीची करणी असेल, कितीही जुनी करणी केलेली असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं तंत्र तुमच्या घरामध्ये खेळून टाकले असेल, कोणत्याही संप्रदायाचं कोणत्याही जातीचं तंत्र केलेलं असेल, तर त्याला तोड करण्याचं सामर्थ्य बजरंगबाण एका रात्रीमध्ये ठेवतो. एवढी ताकद बजरंगबाणमध्ये आहे. त्यामुळे मार्केटमधलं एखादं पुस्तक घेऊन बजरंगबाणचं पठण करणे, भले तुम्ही 108 वेळा करा, मी म्हणणार नाही की ते तुम्हाला प्रचिती किंवा त्याची फलश्रुती तुम्हाला मिळणार नाही, निश्चितपणे भेटेल. परंतु जे गुरुमुखातून असेल की गुरुची खऱ्या अर्थी गरज का पडते शिष्याला, ज्याला आपण म्हणूया, मी उदाहरण देईल की तळपत्या सूर्याच्या खाली म्हणजे दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि एका मोकळ्या रानामध्ये उघड्या अंगावरती फिरणे, परंतु जर डोक्यावरती तुमचे छत्र असेल तर त्या लागणारी जी तुम्हाला दाहकता आहे उन्हाची, ती कमी लागणार आहे की जास्त लागणार आहे, तर हेच कार्य करतो तो गुरु असतो. आणि बजरंगबाणसारखी जी प्रणाली आहे किंवा असे जे स्तोत्र आहेत, स्तोत्र किंवा कवच आहेत, याच्यामध्ये खास करून मित्र म्हणेल ना की एक प्रकारचं जे काही उद्विग्नता उत्पन्न होते ती कशी रोखायची, जी तोड आहे, जी केलेले काही गोष्टी असतात घरावरती स्वतःवरती, ते तोड कशी केली गेली पाहिजे, त्याचे काही विधी असतात, त्याचे काही विनियोग असतात किंवा न्यास असतात, त्या सर्व गोष्टी शिकणं तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या गोष्टी गुप्त स्वरूपामध्ये ठेवलेल्या असतात त्यामुळे ह्या गोष्टी सार्वजनिक करण्यासारख्या नाही आहेत. त्यामुळे कुठेतरी सर्वसामान्यांना किंवा ज्या लोकांचे आता फोन येत आहेत किंवा खऱ्या अर्थी जे ग्रासलेले लोक आहेत की ज्यांच्यावरती काही गोष्टी अघोर क्रिया असतील किंवा इतर गोष्टी ज्याला आपण म्हणूया तंत्रविद्येतनं किंवा काळजातून केलेले जे काही क्रिया असतील, यांनी जे त्रासलेले लोक आहेत किंवा त्यांचे जे फोन येतात की आम्ही कोणता उपाय करू, त्यांनी खूप जणांकडे ते गेलेले आहेत, बरेचसे त्यांनी उपाय केले पण त्यांना फरक पडत नाही, तर अशा लोकांसाठी मी ही आज बजरंगबाण नावाची इथून पुढच्या काळामध्ये दिली जाणारी जी दीक्षा असेल ती देत आहे. आणि हे दीक्षा देण्याचं योजन म्हणजे काय आहे, कुठेतरी एक तुमची कुठेही जाऊन फसवणूक होणे या अनुषंगानेच हे बजरंगबाणचं दीक्षा देण्याचा मी कार्यक्रमात आखत आहे. तो एवढंच असणार आहे की लोकांची कुठेतरी मनामध्ये जागृती व्हावी, बजरंगबलीच्या नाथपंथाच्या संप्रदायामध्ये किंवा संबंधामध्ये या लोकांचा प्रवेश व्हावा, जेणेकरून त्यांच्यावरती असलेले जे काही अडचणी असेल किंवा इतर जे अघोर प्रकार किंवा करणे प्रकार किंवा वाईट जादू काळी विद्येचे प्रकार असेल त्याची तोड व्हावी आणि ते स्वतःची स्वतः त्यांनी करावी, त्यांच्या घरामध्ये बसून करावी. याचा फायदा हा त्या लोकांनाच होणार आहे जे हे करणार आहेत. आणि हे शिकवण्याची पद्धत जी असेल किंवा दीक्षामध्ये जे माझ्याकडनं शिकवलं जातं, हे ज्या लोकांनी माझ्याकडनं ऑलरेडी पहिल्या याच्यामध्ये सत्रामध्ये दीक्षा घेतलेली आहे त्यांना तर माहिती आहे, त्यांना वेगळं सांगायची गरज नाही. परंतु आपला चॅनल पाहणारा वर्ग हा आपल्या सबस्क्रायबरच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक लोक हे आपला चॅनल पाहतात ज्यांनी सबस्क्राईब केलेले नाही, त्यामुळे ह्या लोकांना हे वारंवार मला सांगावं लागत आहे. ज्या लोकांना किंवा जे लोक, जे व्यक्तिरेखा, जो वर्ग या समस्येने ग्रसित असेल खऱ्या अर्थी की त्यांच्यावरती कोणी काही प्रकार केलेला आहे किंवा त्यांना एक प्रकारची भीती वाटत असेल, अँझायटी असेल किंवा ज्याला आपण म्हणूया की कोणी त्यांना बाहेर काय सांगितलेलं असेल की त्यांच्यावरती कोणती बाधा असेल, तर अशा लोकांनी या शिबिरामध्ये किंवा शिबिर म्हणण्यापेक्षा अशा दीक्षा सोहळ्यामध्ये जी ऑनलाईन पद्धतीने दिली जाणार आहे, शेवटी मार्गदर्शन आणि तुम्हाला केलं जाणाऱ्या ज्या गोष्टींचं संबोधन असतं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही या दीक्षेमध्ये सहभागी होऊ शकता. शेवटी काय आहे, उद्धार आपल्याला स्वतःचाच करायचा आहे, आपल्या घरातल्यांचा करायचा आहे. आणि आपण जे करणार आहोत किंवा जे अनुष्ठानची माहिती मी तुम्हाला देणार आहे, सर्वच गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. म्हणजे संकल्पापासून ज्या गोष्टी इन्क्लूड आहेत, बजरंगबाणचे काही गुप्त विधी आहेत त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, ते वाचण्याची पद्धत इन्क्लुडिंग आहे किंवा काही गोष्टी केल्या पाहिजेत, काही गोष्टी केल्या नाहीत पाहिजे. इव्हन एक गुप्त अनुष्ठान नंतर काय करायचे असते बजरंगबाण झाल्याच्या नंतर, या सुद्धा गोष्टी याच्यामध्ये मी सांगितल्या जाणार आहेत माझ्या मार्फत. मग कुठल्याही पद्धतीत तंत्र असेल, मंत्र असेल, जारण मारण उच्चाटन असेल किंवा चटूक असेल किंवा इतर गोष्टी कोणत्याही असेल लागलेले तुम्हाला तुमच्या परिवार, तर याचा तोड होण्याचा निश्चितपणे एकमात्र साधन हे बजरंगबाण आहे. एकमात्र साधन हे यासाठी म्हणता येईल जे कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्त लाभ मिळवून देणार आहे. त्यामुळे ह्या बजरंगबाणच्या दीक्षा सोहळ्यामध्ये सामील होण्यासाठी, हा विधी शिकण्यासाठी जो तुम्हाला संपूर्ण आयुष्यभर आता उपयोग येणार आहे, इव्हन तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांना, जवळच्या असलेल्या लोकांना सुद्धा तुम्हाला सांगता येणार आहे. या सर्व गोष्टींसाठी जो आपला दीक्षेचा कार्यक्रम आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. 17 तारखेला येणारा हा कार्यक्रम मी ठेवायचं योजन करत आहे. आता याचं रजिस्ट्रेशन सुद्धा तुम्हाला करावं लागणार आहे. शेवटी हे गुरु शिष्य प्रणालीतून पुढे जाणारं शिबिर आहे. यापूर्वी सुद्धा मी शाबरी कवच दीक्षा जी दिलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन फी ठेवलेली होती. कारण का ठेवलेली होती, गुरुदक्षिणा हा पाठ जर आहे, यापूर्वी पण मी तुम्हाला सांगितलेला आहे, तो घेणं तितकाच महत्त्वाचा आहे. त्याच अनुषंगाने या दीक्षेच्या सोहळ्यासाठी सुद्धा जी आता बजरंगबाण नामक जी दीक्षा मी तुम्हाला देत आहे त्या अनुषंगाने त्याची फी सुद्धा मी यामध्ये डिसाईड केलेली आहे. तुम्हाला बाहेर जाऊन कुठेही काय करण्याची गरज याच्यामध्ये भासणार नाही, ना की कोणता तामझाम, ना कोणत्या पद्धतीची जास्त वस्तूंची याच्यामध्ये गरज पडणार नाही. शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही स्वतःच्या घरातल्या आणि तुमचं स्वतःचं एकंदरपणे जर विचार केला, कोणी काही केलेला प्रकार असेल त्याची तोड करण्यासाठी हा विधी याच्यामध्ये असणार आहे. ते वाचनाची पद्धत याच्यामध्ये असणार आहे, इतर सर्व काही गुप्त रहस्य गोष्टी यामध्ये असणार आहेत. आणि या सर्व गोष्टींचा जो अमाऊंट आहे किंवा त्याला आपण गुरुदक्षिणा म्हणूया, हे मी 1100 रुपये ठेवलेले आहे. त्या अनुषंगाने तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन, आणि आणखीन एक माहिती की बरेच वेळा काय होत आहे की लास्ट टाइम आता मी शाबरी कवच दीक्षा सुद्धा मला 2 वेळा घ्यावी लागली होती, कारण बऱ्याचशा लोकांचे रजिस्ट्रेशन हे झाले, परंतु काही लोकांनी ऐन टाइमला रजिस्ट्रेशन वाढले किंवा त्यांच्याकडनं केले गेले, त्यामुळे मला सेकंड टाइम परत एकदा शाबरी कवच दीक्षा घ्यावी लागली. तर ते कुठेतरी होऊ नये म्हणून मी आता यामध्ये ठरवलेलं आहे की लिमिटेड सीट्समध्येच ही आता गुरुदीक्षा जी आहे, म्हणजे आपण ज्याला म्हणूया बजरंगबाणची जी आता सिद्धी कशी आहे, ह्या बाबतीमध्ये जे मी मार्गदर्शन करणार आहे ह्यासाठी मी लिमिटेड सीटच ठेवणार आहे. आणि गोंधळ पण होऊ नये, शिवाय जे काही सांगत आहे ते समजतपणे किंवा व्यवस्थितपणे सर्वांना लक्षातही आलं पाहिजे. त्यामुळे जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर माहिती आहे, स्क्रीनवरती पण तुम्हाला नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही पेमेंटचा तुमचा स्क्रीनशॉट जो की गुगल पे, फोन पे आणि पेटीएमद्वारे करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला रिप्लाय दिलं जाईल आणि तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते कन्फर्म पकडलं जाईल. त्यामुळे प्रयत्न करा की जो तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल ते लवकर लवकर करून तुम्ही तुमचं सीट जे आहे ते कन्फर्म करा. यापेक्षा जास्त मी काही बोलू शकत नाही. बरं, हे दीक्षा कोण घेऊ शकतं? हे दीक्षा ते लोक घेऊ शकतात ज्यांना कोणत्या ना कोणत्या समस्येने ग्रासलेलं आहे, त्यांच्यावरती कोणी काही केलेलं आहे असं त्यांना वाटत आहे, किंवा त्यांनी कुणाकडे जाऊन आलेले आहे, त्यांच्या एखाद्या गुरुने त्यांना सांगितलेलं आहे की त्यांच्यावरती बाहेरचं काही कोणी केलेलं आहे, त्यांना सारखे वारंवार भास होत आहेत, किंवा इव्हन तुमच्या घरामध्ये तुम्हाला वाटत असेल काहीतरी आहे, कोणती तरी शक्तीचा वावर आहे, असं सुद्धा होऊ शकते. तर अशा या सर्व लोकांना मी welcome करतो आणि या लोकांना मी दीक्षा देण्याचं कार्य निश्चितपणे यामध्ये करणार आहे. याचा फायदाच होणार आहे, कारण मी असं म्हणणार नाही की मी स्वतः येऊन तिथे ह्या गोष्टी करणार आहे, परंतु एक मात्र निश्चित, ज्या देवतेच्या प्रांगणामध्ये मी तुम्हाला करण्यासाठी हे प्रवृत्त करत आहे, ज्या बजरंगबलीच्या सानिध्यामध्ये येण्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे, निश्चितपणे हे बजरंगबली महाराज तुमच्या समस्येचं निवारण करण्यासाठी समर्थ आहेत. मी तर मात्र एक निमित्त आहे. ज्या माध्यमातून ज्या गोष्टी तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होत नाही, मुळामध्ये होतच नाहीत, अशा गोष्टी कशा केल्या गेल्या पाहिजेत बजरंगबाणसारख्या पॉवरफुल प्रतिष्ठानामध्ये किंवा पॉवरफुल असलेल्या अनुष्ठानामध्ये, त्या मी शिकवण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करणार आहे. करणारे तर तुम्हीच आहात, मी जरी निमित्त असेल तर याचा पिढी न पिढी होणारा फायदा हा तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे असो, समजणाऱ्याला आपण म्हणतो ना इशारे काफी होत आहे. त्यामुळे तुम्हाला कुठेही भटकण्याची गरज याच्यामध्ये उरणार नाहीये. जे मार्गदर्शन लागणार आहे ते मी निश्चितपणे तुम्हाला करण्याची तयारी ठेवेल. त्यामुळे प्रयत्न करा, कारण ह्या गोष्टी होताना सुद्धा मी यापूर्वी पण शाबरी कवच दीक्षेमध्ये बोललो होतो, आजही तेच वाक्य बोलत आहे. एखादी चांगली गोष्ट करताना नेहमी आडवं येणं, कोणते ना कोणत्या बाधा उत्पन्न होणं या होतात, कधीही लक्षात घ्या. तर या गोष्टी निगेटिव्ह एनर्जी ह्या तुम्हाला निश्चितपणे आडवे येणारच आहेत. चांगलं कार्य करा. सांगण्यात तात्पर्य काय आहे तुम्हाला कळालं असेल. भेटूया आपण अशाच नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.